बाळांसाठी ही चपा करतीये. आता मी पाक कशी चपात्या करते. आता थोडेसे पाणी टाकायचं.
कशाच्या चपात्या करते तू बाळांसाठी?
पाणी. संसार बघा.
काय बघायचंय?
संसार.
पल्लवीचा काय आहे?
संसार संसार.
पल्लवीचा संसार. छान आहे, छान आहे.
करून देते मला का देते का करून दे ना. चांदणी आहे, चांदणी आहे. ही माझा संसार, ही माझी पेट, ही आहे, ही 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 ही.
कुणी आणलंय तुला हे सगळं?
माझे पप्पा.
फ्रीज पण आहे तुझ्याकडं?
हम्म.
Wow, mixer, fridge, gas, cooker छान आहे. खलबत्ता पण आहे. कुठनं आणलं एवढं?
ते माझ्या पप्पाने घेतले चॉकलेट.
वाव, गाडी पण आहे काय? कुठली आहे? हाय रायडर आहे काय?
हा हा का.
हाय रायडर आहे.
हम्म. पाहिजे थोडंसं पुरायचं. तिथून बटन बटन चालू करून
आणि बंदूक कशाला आहे?
गोल मारायला असं करायचं, उघडलं.
स्वयंपाक नाही झाला?
नाही अजून, आजी करून करायचंय ना.
हा.
करू करू माझं बरोबर कसं.
छान आहे. खलबत्ता आहे, जाते, आणखीन बेलणं आहे, है ना? आणि ह्या बॉक्समध्ये काय? हे न लागणार आहेत का? ओके. आता काय करते त्याचं तू?
चपात्या.
चपात्या.
हम्म.
कुणाला? तुझ्या बाळांना?
हम्म.
बाळ कुठे आहेत?
आहे की बॉक्सात. बारा नाही लावले मी.
छान आहे बाई. थोडे ह्या डब्यात काय आहे?
साखर.
साखरचं आहे का? उलटानं, चहाचे कप. चहा करते का?
नाही, अजून करायचं नाही, नंतर.
हं?
नंतर करायचं. चहापत्ती करतो. कशात हात डोकं बांधत.
डब्बे बिब्बे पण छान आहेत तुझ्याकडं.
चपात्या करू चपात्या. अरे संसार संसार ससा तुझी उलटावा हाताला तसं टाक.
तसं मला भाकर.
कोणी केलं ते असं? न्यू स्टाईल स्वयंपाक आहे का? ओके. आता एक दिवस तुझे भांडी घासून काढ सगळी. हां,
तुका
काय म्हणली?
तुका
का बरं?
दुधाचे बाहेर चपात्या दुसरं मिळून घेते मी. थांबा.
बेबींचं पोटच भरलं
कसं
तू स्वयंपाक केल्यावर. भाजी काय केली? हे पा, इथं पालेभाज्या, चपाती. आवळ्याच्या झाडाला पानं नाही ठेवले तू खेळून खेळून.
आता ठेवलं ना. Bye bye.